नमस्कार. कवी गोविंदाग्रज यांनी महाराष्ट्राचं वर्णन करताना मंगल देशा, पवित्र देशा, महाराष्ट्र देशा, राकट देशा, कणखर देशा, दगडांच्या देशा, नाजूक देशा असा उल्लेख केला. मात्र गेल्या महिनाभरात महाराष्ट्र शासनानं जाहीर केलेल्या योजना पाहता आता योजनांच्याही देशा असा उल्लेख महाराष्ट्राचा होऊ शकतो. महाराष्ट्र शासनानं नुकतीच जाहीर केलेली लाडकी बहीण योजना असेल, लाडका भाऊ योजना असेल किंवा लाडकी रिक्षा योजना असेल, या सर्व योजनांबद्दल आमच्या शिक्षण क्षेत्राकडून महाराष्ट्र शासनाचे मनपूर्वक आभार. परंतु शासनाला आम्हाला शिक्षकांना एवढंच म्हणावं वाटतं की उपेक्षित असणाऱ्या आणि वर्षानुवर्ष दुर्लक्षित गेलेल्या शिक्षकांसाठी एखादी लाडकी शिक्षक योजना आपण काढणार का? सर्वसामान्य नागरिक बंधू भगिनींनो, आपल्या मनात शिक्षणाविषयी नितांत प्रेम असतं, तरी शिक्षकाविषयी अनेकांमध्ये आकस आहे असं आम्हाला कधी कधी वाटतं. वास्तविक पाहता शिक्षक विद्यादानाचं पवित्र कार्य करून सरकारनं दिलेली इतर कामे सुद्धा तो प्रामाणिकपणे पार पाडत असतो. आपल्याला शिक्षण क्षेत्रातील एक भयानक वास्तव माहीत आहे का? या राज्यात जवळजवळ पंधरा हजारापेक्षा जास्त कायम विनाअनुदानित शाळा शासनाने दिल्या होत्या. या घटनेप्रमाणे घटनेप्रमाणे शिक्षण विद्यार्थ्यांना मोफत द्यायचं, पण शिक्षकावर अन्याय करून नाही, तर त्याला त्याची रोजी रोटी देऊन हे शिक्षण मोफत द्यायचं याचा विसर पडलेला दिसतो. सन दोन हजार दोन हजार पाच या दरम्यान शासनानं दिलेल्या विना अनुदानित शाळांवरती काम करणारा शिक्षक, अनुदानित ज्युनियर कॉलेजमध्ये वाढीव पदावर काम करणारा शिक्षक गेली पंधरा ते वीस वर्षापासून उपाशी ज्ञानदानाचं काम करीत आहे. त्याला एक पैसाही पगार मिळत नाही. तो रात्री अपरात्री मोलमजुरी करतो. कुणी शेतात, कुणी हॉटेलमध्ये, कुणी रसाच्या चरख्यावरती, कुणी किराणा दुकानात त्या ठिकाणी काम करतो. म्हणजे दिवसा ज्ञानदानाचं पवित्र कार्य करतात आणि आपल्या कुटुंबाची उपजीविका कशीबशी करतात. या नैसर्गिक वाढीच्या तुकड्या यांना पाचव्या वर्षी अनुदान देय होतं. आज बारा बारा वर्ष होऊन गेली, त्यांना देखील पगार नाही. रोजंदारीवर काम करणाऱ्या मजुराला किंवा आता तुमच्या लाडक्या बहीण आणि भावांना सुद्धा त्यांच्यापेक्षा वेतन कमी मिळतं, हे आपण लक्षात घेतलं पाहिजे. एखाद्या शाळेच्या गेटवरती काम करणारा जो सिक्युरिटी असतो ना, त्या सिक्युरिटीला सुद्धा शाळेत काम करणाऱ्या शिक्षकापेक्षा जास्त वेतन असतं. हे सत्य नागरिकांनी लक्षात घेतलं पाहिजे. म्हणजे शेवटी या सगळ्याचा मतितार्थ असा आहे, सत्य एकमेव आहे की या राज्यात अनेक वर्षापासून ज्ञानदानाचं पवित्र कार्य प्रामाणिक करणारे शिक्षक हे बिनपगारी उपाशीपोटी काम करत आहेत.
हे तुम्हा सर्वांना माहीत आहे का? आमचे प्रश्न अनेक आहेत. त्रुटीचा प्रश्न आहे, अनुदानित ज्युनियर कॉलेजमधील वाढीव पदांचा प्रश्न आहे, अर्धवट शिक्षकांचा प्रश्न, अघोषितांचा प्रश्न, जुन्या पेन्शनचा वाद प्रश्न, असे अनेक प्रश्न आहेत. परंतु तुम्हाला हे सगळं माहीत नसणार. तुम्ही एवढंच समजून घ्या की शिक्षक उपाशी पोटी मरतो आहे आणि हे सगळे प्रश्न हे सगळे प्रश्न सोडवण्याकरता सरकारला जाग यावी म्हणून अनेकांनी अनेक उपोषण केली, आंदोलनं केली, आत्मक्लेश केला. सरकारनं त्यांना अनेक आश्वासनं दिली. आश्वासनं पूर्ततेची वेळ येते आणि सरकार बदलतं. नवीन शिक्षण मंत्र्यांना पहिले पाढे पंचावन्न, एक पासून शंभर पर्यंत आणि अ पासून ज्ञ पर्यंत असे आमचे प्रश्न समजावून सांगावे लागतात. आजही ती स्थिती आहे. आमचे हाल कुठपर्यंत चालणार आहेत? आम्ही शिकवलेले मुले आज डॉक्टर, इंजिनियर, कोणी वकील झाले, कोणी प्राध्यापक झाले, कोणी एस पी झाले, कोणी कलेक्टर, तहसीलदार. आणि हो, ज्या सभागृहामध्ये आपण निर्णय घेतात ना, त्यामधले काही आमचे विद्यार्थी आमदार, खासदार आणि मंत्री सुद्धा झाले. अशा मोठ्या मोठ्या पदावर काम करतात आणि पगार देखील घेतायत किंवा व्यवसाय करतायत. आम्ही मात्र आधांतरी लटकतोय. आम्हाला ना माय आणि ना बाप आहे, ना कोणी वाली आहे. आमची कुटुंब अक्षरशः रस्त्यावर आले आहे. आज माझ्या घरची माझी आई, मग तो शिक्षक वाढीव पदावरील काम करणार असो, अघोषित असो, त्रुटीमधला असो अर्थात अंशतः अनुदानित असो, माझ्या घरातील माझी आई पोराला पगार कधी मिळणार म्हणून देव पाण्यात बुडून बसली आहे. माझ्या घरची चिमुरडी मुले चॉकलेट पाहिजे म्हणून जेव्हा ओरडतात ना, तेव्हा आई त्यांना गप बसवते आणि म्हणते, अरे तुझ्या पप्पांना अजून पगार नाही. तेव्हा आमचा जीव कासावीस होतो. शेतकऱ्यांच्या आत्महत्या महाराष्ट्रानं पाहिल्या आहेत. हे प्रश्न सोडवले नाहीत तर कदाचित शिक्षकांवरती सुद्धा ती आत्महत्येची वेळ आली आहे. काही शिक्षकांनी आत्महत्या सुद्धा केल्या आहेत. मायबाप सरकारला एवढीच विनंती आहे की आपण घोषणांचा आणि योजनांचा उदंड पाऊस पाडा, परंतु आमच्या शिक्षण क्षेत्राकडं आणि आमच्या शिक्षकांकडे सुद्धा लक्ष द्या, कारण यामध्ये शिकणारा विद्यार्थी हा खरा बहुजनांचा मुलगा आहे, बहुजनांचा विद्यार्थी आहे आणि हे चाललं पाहिजे तरच शासन प्रगतीच्या पथावरती जाईल. आणि म्हणून एकच विनंती आहे की या योजनांबरोबर एखादी लाडकी शिक्षक योजना काढा, नाहीतर काही खरं नाही, एवढंच या निमित्तानं सांगावं वाटतं. धन्यवाद.